श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आषाढी एकादशी आहे, म्हणजे देवशयनी एकादशी आहे. तर पहा, आपण आज त्याच्या संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. म्हणजे पहा, आपण आषाढी एकादशी दिवशी सेवा काय करायची पाहिलं किंवा गायीची काय सेवा करायची किंवा गाईला काय खाऊ घालायचं, म्हणजे या इतर सेवा आपण पाहिल्या. पण पहा, आपण आपल्या घरामध्ये बरकत राहण्यासाठी पहा की आपल्याला या दिवशी कोणत्या गोष्टींचं म्हणजे कोणत्या अशा पाच वस्तू आहेत की पहा त्या आपल्याला इतरांना द्यायच्या नाही आहेत, कारण त्याने आपल्या घरात म्हणजे लक्ष्मी नारा नाराज होते आणि मग आपल्या घरातील बरकत कमी होते. पहा, त्यामुळं आपल्याला या ज्या वस्तू आहेत, मी ज्या तुम्हाला पाच वस्तू सांगणार आहे पहा, त्या वस्तू आपल्याला कोणालाही कितीही मागितल्या, कितीही जवळच असेल पहा, मैत्रीण आहे किंवा मित्र आहे तरी पण आपल्याला या वस्तू द्यायच्या नाहीत पहा. कारण या ज्या वस्तू आहेत, मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे ह्या लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी, प कारण आपण या दिवशी कोणाला उसनंही द्यायचं नाही आणि कोणाकडून घ्यायचं पण नाही, आपणही कोणाला मागायला या वस्तू जायच्या नाही आहेत पहा. तर पहा, या वस्तू म्हणजेच पहिली वस्तू मी तुम्हाला सांगते की पहा, आपल्याला साखर साखर जी आहे ती आपल्याला या दिवशी कोणाला द्यायची पण नाही आहे आणि कोणाला आपण कोणाकडून आपण आणायला पण जायची नाही पहा. मेन म्हणजे कारण आपल्याला आपल्या घरामध्ये बरकत ठेवायची आहे, त्यामुळं साखर ही आपल्याला कोणालाही द्यायची नाही, कोणी कितीही मागितलं तरी पण द्यायची नाही. आपल्या घरातील गोडवा आपल्याला आपल्याच घरामध्ये ठेवायचा आहे, त्यामुळं आपल्याला कोणालाही साखर ही द्यायची नाही. त्यानंतर आहे पहा मीठ. मीठ ही वस्तू आपल्याला कोणालाच द्यायची नाही पहा. मिठाने अन्नाला चव येते, मिठाचा डायरेक्ट संबंध हा लक्ष्मी मातेशी आहे, कारण मीठ हे समुद्रातून येतं, लक्ष्मी माता ही समुद्र मा म्हणजे समुद्रातून आलेली आहे पहा. त्यामुळं आपल्याला मीठ हे सुद्धा कोणालाही द्यायचं नाही आषाढी एकादशीच्या दिवशी. त्यानंतर पहा, आपल्याला गव्हाचं पीठ, आपलं ते घरातील अन्न आहे पहा, आणि ते आपल्याला गव्हाचं पीठ, त्याने गव्हाचं पीठ आपण कसं म्हणतो, प्रत्येक वेळेला गव्हाचं पीठ संपण्या अगोदरच आपण दुसरं दळून आणतो. का बरं आणतो की आपल्या घरातील गव्हाचं पीठ आपण कधीही संपून देत नाही. मी ज्या तुम्हाला वस्तू सांगते नाही, आपण आपल्या घरातील कधी संपू देतो का, संपण्याच्या अगोदरच आणतो. त्यामुळे आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा कोणालाच द्यायचं नाही. आणि त्यानंतर आहे पहा आपल्याला दही. दहीसुद्धा आपल्याला या दिवशी कोणाला द्यायचं नाही. उपवास आहे मग थोडंसं वाटीभर दही पाहिजे, फुलपात्रभर दही पाहिजे, एक दोन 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 एक दोन चमचे चमचे आपल्याला दही जरी दिलं किंवा मला एवढं एवढं दिलं तरी बास होईल, पण तेवढं देता का, अजिबात नाही. कोणाला द्यायचं पण नाही आणि कोणाकडून घ्यायचं पण नाही आहे. दहीसुद्धा आपल्याला कोणाला द्यायचं नाही आहे. आणि ह्या आपण ह्या गोष्टी आहेत ह्या आपण इतर वेळेला पण कोणाला देत नाही, पण पहा संध्याकाळच्या वेळेला तर चुकून पण आपण ह्या वस्तू कोणाला देत नाहीत. पहा आता दही झालं, दहीच्या नंतर आपल्याला पांढरे तीळ आहेत पहा, ते पांढरे तीळसुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचे नाही आहेत. पहा कोणी कितीही मागितले तरी आपल्याला द्यायचे नाहीत. या पाच वस्तू आहेत पहा की आपल्याला या वस्तू कोणालाच द्यायच्या नाही आहेत पहा या आषाढी एकादशीच्या दिवशी. म्हणजेच पहा अशी अमुक एक तिथी असते त्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मी माता हे कोणालाही द्यायची नाही आहे पहा. आणि आपल्या घरामध्ये आपल्याला बरकत राहण्यासाठी हे नियम तर आपल्याला पालन करायचे आहेत. आणि आपल्याला स्वतःहून जर आपल्याला या वस्तू दुसऱ्यांना इतरांना द्यायच्या आहेत, आपल्या घरातील आपल्याला बरकत घालायची आहे, तर ज्याची त्याची मर्जी आहे. पण पहा, आपल्याला या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. आपण आपल्या आजी आजोबांपासून आपण ऐकत आलेलो आहोत किंवा मोठ्या व्यक्तींनी आपल्याला सांगितलेलं आहे, सायंकाळच्या वेळेला आपल्याला मीठ कोणाला द्यायचं नाही. पहा, कोणाला पीठ उसणं द्यायचं नाही आणि कोणाला आणायला जायचं, कोणाकडून आणायला पण जायचं नाही. कोणी उसणं पीठ देत नसतं, मीठ देत नसतं. पहा, आपल्याला दही ते आपण मागायला जातो कधी, मुरवणी आम्हाला घ्यायची, संध्याकाळच्या वेळेला जातो का दिवसभरातच आणतो. तसं पहा, या अमुक एक तिथीच्या दिवशी आपण दिवसभरात कोणाला द्यायचं पण नाही, कोणाकडून आणायचं पण नाही. आणि तसं तर सायंकाळच्या वेळेला या वस्तू आपल्याला कधीच कोणाला द्यायच्या नाहीत. पहा, तर पहा, एवढीच माहिती होती की आज या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना द्यायच्या नाहीत, कितीही मागितल्या तरी पण. या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. तर पहा, माझी माहिती सांगून झालेली आहे, तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर यासाठी करा की आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही कळू द्या की आपल्याला आपल्या आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजेच अशा अमुक एक तिथीच्या दिवशी आपल्याला कोणालाही आपल्या घरातील कोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत हे त्यांनाही समजेल. आणि चॅनल सबस्क्राईब यासाठी करा की पहा, मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.